पण एका डाळ भात शिकरंड आवडत नाही, एका मासे आणि मटण आवडता हावरो आतो. नमस्कार मंडळी, कसे आहात तुम्ही सगळे? आज आमच्या बाबांच्या आम्ही सिस्टरकडे आलोय. तर इथे एक कुत्रा आहे, त्याचं नाव आहे टुन्या. तर बघूया तो काय करतोय.
कोणी रागावलो टुनू. आज सोमवार ना टुन्या, मासे कसे गावती? टुन्या ये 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 ये
ये ये टुन्या, ये ये.
ये. त्याका राग इलो, नाही दिला मासे म्हणून.
जा बिस्किट आण जा.
टुन्या
अरे बिस्किट आण जा.
आईला सांग तुझं. ये तो बहिणार ये टुन्या, ये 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 ये
ये ये ये ये ये ये tunu ये ये tunu ये ये tunu ये ये
ये tunu ये आजूबाजू टुन्या
टुन्या नाही, tunu बोल.
tunu बघ काऊ बोलवतो तुला. ये ये अकडी ये टुन्या.
tunu ये tunu. तर हा आहे आमचा टुन्या. जेवलास काय रे? शिंक जास्त येतोय तुला. आईस्क्रीम खाल्लंस काय? हा आईस्क्रीम खाल्लंस? अच्छा अच्छा, ठीक आहे ठीक आहे, चल जातो आम्ही. आज इकडे सगळीकडे पाऊस पडलाय, त्यामुळे सगळं थंड वातावरण झालंय आणि सगळ्याला थंड वाटतंय आणि आमच्या टुन्याला पण थंड वाटतंय. बघा आमचा टुना कसा बसलाय. टुन्या ते बघ, ते बघ तिकडे बघ. टुन्या पळा, डुई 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 डुई. बरं वाटतंय. कुडकुड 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 मेलाकला झोपली वाटता. अरे बापरे, अरे बापरे, काय झालं तुला, काय झालं? आज आमच्या टुन्या पोटभर जेवलाय आणि जेवणाला डाळ भात श्रीखंड वाटाण्याची भाजी सगळं होतं, म्हणून ते आज याने खाल्लेलं आहे आणि त्याचं पोट भरलंय म्हणून झोपलेलं आहे. पण एका डाळ भात श्रीखंड आवडत नाही, एका मासे आणि मटण आवडता हावरो आतो. कान बिन बघा मेल्याचे कसे होत. आणि डोक्यात हात लावले तरी झोपता मेला.
तुझे मित्र मित्र नाही आहेत काय मेल्या? आंघोळ तरी करतोस काय रोज? हा, आंघोळ तरी रोज करतोस काय? पूर्ण चिखलाने भरलेला आहे तो. गपचूप झोपून राहा, तुझी मालिश करते चांगली. हय त्याका डाळ भात ठेवलेला तरी त्याका नको झाला. मेल्याक नुसतं मासे आणि मटण होयाच. आता या नको झालं तर तकडे कोण मटण देता तर बघू गेले. येवा तुमका दाखवते. तो बघा तकडे गेले, तकडे गेले. तर मी तुम्हाला स्टार्टिंगला सांगितलेलं ना की आम्ही आमच्या बाबांच्या सिस्टरच्या घरी आलोय. चला त्या आईला पाहूया. चलो.
सांग.
ही आमच्या बाबांची सिस्टर आहे.
बस बोल.
ही आमच्या बाबांची सिस्टर आहे.
हम्म. <laughs>
तर बघा किती मोठे मोठे नारळ आहेत, ते पण जवळ धरलेले, एकदम छोट्याशा जाळाला. तर अशा प्रकारे टुन्या पण आता गेले मासे नाही तर मटण शोधायला. मी पण आता चला घरी जाते आणि तोपर्यंत पाहत राहा Classic Kalakari, मनोरंजनाची मुक्त उधळण. धन्यवाद.